ठाणगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी झालेल्या निवड प्रक्रियेत श्री सोमनाथ शामराव महाले यांची एकमताने उपसरपंच म्हणून निवड करण्यात आली. या निवडीबद्दल ग्रामपंचायतीतील सदस्य आणि ग्रामस्थांकडून त्यांना मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा देण्यात आल्या. गावाच्या विकासासाठी सातत्यानं कार्यरत राहणारे, अनुभवसंपन्न आणि नेतृत्व गुणांनी परिपूर्ण असे सोमनाथ महाले हे ठाणगावच्या प्रगतीसाठी नेहमी तत्पर राहिलेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत अधिक प्रभावी, पारदर्शक पद्धतीने कार्य करेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. या निवडीनंतर ग्रामस्थांकडून सोमनाथ महाले यांना फुलांचा वर्षाव करून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ठाणगावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या नव्या उपसरपंच पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर श्री महाले यांनी ग्रामविकासाला प्राधान्य देत स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती आणि ग्रामीण सुविधा या क्षेत्रात सर्वतोपरी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यानिमित्ताने कैलास महाले, रविदास महाले, नामदेव ठाकरे, युवराज पालवी, जयप्रकाश महाले, हेमराज महाले, पुंडलिक पवार, हिरामण डोळे, उत्तम बोके, केशव धूम, लक्ष्मण कणोजे, पुंडलिक महाले, राजेश महाले, राजेंद्र महाले, युवराज महाले, हंसराज वारडे, गणपत वारडे, पुंडलिक वारडे, अशोक पालवी, सुरेश ठाकरे, देवीदास ठाकरे, बनसू पालवी, मधुकर पालवी, नारायण मेघे, नामदेव धामोडे, जयप्रकाश मेघे, सोमनाथ गुंबाडे, कौशिक वारडे, मोतीराम गावित, प्रकाश महाले, एकनाथ पवार, भाऊ महाले यांच्यासह गावातील नागरिकांनी श्री सोमनाथ महाले यांना शुभेच्छा दिल्या. ग्रामस्थांनी व्यक्त केलं की सोमनाथ महाले यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणगाव सर्वांगीण विकासाच्या मार्गावर निश्चितच पुढे जाईल. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग विरार, सुरगाणा.